शिवराय, नमस्कार सगळ्यांना. तर आज आम्ही चाललो महादेवाच्या मंदिरात. चला तर. आता आम्ही मंदिरात आलो. हे मंदिर पिंपळे गुरवमध्ये आहे. महादेवाच्या पिंडीवर आम्ही दूध आणि पाण्याचा अभिषेक केला. इथून आता जवळ तुळजाभवानीचं मंदिर आहे, आम्ही तिथे जाणार आहोत. मंदिर खूप स्वच्छ आणि सुंदर आहे. इथे आमच्या काकांची गारवा रसवंती आहे. आमची मावशी आणि काका ही रसवंती चालवतात. इथे स्वच्छ आणि ताजा उसाचा रस मिळेल, अवश्य भेट द्या. जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
Thank you.